इंदापूर तालुक्यात बैलपोळा सण अगदी उत्साहात साजरा करण्यात आला. वर्षभर आपल्या शेतात राबणाऱ्या बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी शेतकऱ्यांकडून बैलपोळ्याचा सण साजरा केला जातो. इंदापूर तालुक्यातील निमसाखरसह लाकडी निंबोडे आदी परिसरामध्ये बैलपोळा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तर लाकडी निंबोडी येथे लाकडी निंबोडी सिंचन योजनेला आमदार भरणे यांच्याकडून 350 कोटीचा निधी दिल्याबद्दल शेतकऱ्यांकडून बैलांच्या अंगावरती भरणे यांचे नाव टाकून भरणे यांचे आभार मानण्यात आले. बैलगाडा शर्यतीवरील बंदी उठवल्याने तरुणाईमध्येही मोठ्या प्रमाणात बैलगाड जोड्यांची क्रेज दिसून येत आहे. तर निमसाखरमध्ये डीजेच्या तालावरती थिरकत तरुणाईने मोठ्या जल्लोषात बैलपोळा सण साजरा केला. अशाच नवनवीन माहिती व बातम्यांसाठी सबस्क्राईब करा आमच्या Bmt Marathi YouTube चॅनलला.